मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा.
मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी महाड तालुक्यातील शिरवली या गावामध्ये एक एकरची जागा आणि नऊशे स्क्वेअर फूटचे सुंदर घर घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. मित्रांनो, या जागेचे मालक आहेत साळुंके मॅडम. त्यांचा नंबर आपल्या स्क्रीनवर देण्यात आला आहे. या पूर्ण एक एकर जागेला तारेचे कुंपण आहे आणि या जागेला मोठा लोखंडी गेट लावण्यात आला आहे. या जागेमध्ये सात कलमी आंब्याची मोठी झाडे आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे या जागेला रोड आहे. ही जागा वर्ग एकची असून या जागेला सिंगल मालक आहेत आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जागा वाडी वस्तीमध्ये आहे. महाड ते खेडला जाणारा जो रोड आहे त्या रोडपासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावरती ही जागा आहे. म्हणजे या रोडपासून तुम्ही चालत देखील या जागेपर्यंत येऊ शकता. महाडपासून या जागेचे अंतर अठरा किलोमीटरचे आहे, म्हणजे वीस मिनिटात तुम्ही या जागेपर्यंत पोहोचता. या जागेचे Google Location खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले आहे. या जागेमध्ये चेरेबंदी सुंदर घर आहे. या घराला बाहेर पडवी आहे आणि आतमध्ये मोठा हॉल देण्यात आला आहे. हॉलला लागूनच मोठे बेडरूम आहे आणि आतमध्ये किचन आणि किचनच्या बाजूला टॉयलेट आणि बाथरूम आहेत. त्याचप्रमाणे बाहेर देखील सेपरेट टॉयलेट आणि बाथरूम करण्यात आले आहेत. या घराला वरती स्लॅब असून व एक मोठी टॅरेस आणि त्या टॅरेसला वरती पत्रे लावण्यात आले आहेत. या घरामध्ये लाईट घेतलेली आहे आणि पाण्यासाठी स्वतःची बोर करण्यात आली आहे. ही जागा वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही येथे कायमस्वरूपी राहू शकता. मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी एकशे चाळीस किलोमीटर ते एकशे साठ किलोमीटरचे अंतर आहे, म्हणजे तीन ते चार तासात तुम्ही या जागेपर्यंत पोहोचता. मित्रांनो, तुम्हाला तुमची जागा विकायची असेल तर आम्ही त्या जागेची ॲडव्हर्टाईज करतो आणि ही ॲड चार्जेबल असते.
तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी स्क्रीनवर देण्यात आलेल्या मालकांच्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. शक्यतो प्रथम व्हॉट्सअपवरती संपर्क साधणे. आणि आजचा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.